Sinhgad म्हणजे पूर्वीचा कोंढाणा किल्ला. याआधी मी एकदाच हा किल्ला बघितला आहे, तो पण फक्त रात्रीच. आता आम्ही खडकवासला डॅमजवळ श्रेयस थांबला आहे, त्याला सोबत घेऊन पुढे जाण्याचा आमचा प्लॅन आहे.
Yes, MBA blogger.
श्रेयसला सोबत घेऊन आम्ही पुढे निघालोय. सिंहगडकडे गाडीवर जात असाल तर वनविभागाची पावती घ्यावी लागते.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहोत सिंहगडला. तर आता आम्ही पोहोचलो आहे सिंहगडच्या रस्त्यातील या घाटामध्ये. तर घाटामध्ये खूपच सुंदर ढग अडकलेले आणि असला मस्त व्ह्यू वाटतोय मित्रांनो. आणि माझ्यासोबत आता MBA blogger आहे. तर आम्ही दोघं आणि अजून एक मित्र आहे गणेश, तो तिकडे गेलेला आहे, भजे खातोय तो, त्याच्याशी पण भेट घालू. पण व्ह्यू जो आहे ना इथून मित्रांनो, असला मस्त आहे. तिथं समोरच सगळे असे ढग असे वरती चाललेत. तर आम्ही या इथून निघतोय आता पुढे सिंहगडकडे.
निघायचं.
तर हा गणेश आहे, भजे खात होता मगाशी. चला आम्ही पुढे चाललोय आणि काकांना पण घेतलंय. तुम्हाला कुठे जायचंय बाबा? किल्ल्यावरच का? अच्छा.
आम्ही आता किल्ल्यावर पोहोचलोय. गाडी पार्किंगमध्ये लावून साईडला असलेल्या कड्यावर गेलो असता धुक्यात हरवलेला सिंहगड दिसत होता. हे बघून आम्ही पुढे किल्ला चढायला लागलो.
लयच गर्दी रे, लयच गर्दी प्रमाणाच्या बाहेर. तर मित्रांनो, किल्ल्यावर यायचा पायी रस्ता हा आहे. आम्ही गाडीवर आलोय. या ठिकाणी हे बघा, भरपूर लोक पायी पायी येताना दिसत आहे. मित्रांनो, आम्ही आत्ता पोहोचलो आहे पुणे दरवाजा या ठिकाणी. आता इथून पुढे आम्ही चाललोय. तर मित्रांनो, हा एक दरवाजा आहे आणि इकडून एक रस्ता आहे. इथून आतमध्ये जाऊया. एवढी गर्दी आहे रविवारची, तर गाड्यांच्या लाईनी एवढ्या लांबपर्यंत आहे का दिसत नाही पूर्ण. कसलं दिसतंय. ते बघ, टॉवर निम्म झाकलेलं आहे, वरचं काहीच दिसत नाही.
मित्रांनो, आम्ही इकडचा भाग बघून आलोय. आता किल्ल्याचा पुढचा भाग बघूया. हा दुसरा पुणे दरवाजा आहे. त्याच्याच पुढे लगेच तिसरा पुणे दरवाजा आहे.
पुढे तोफखाना लागतो.
कैमरा की अदली बदली हो चुकी है यहाँ पे.
एमबी ब्लॉगर मेरा वीडियो निकल रहा है. <laughs> तो यहाँ पे एक तोफ है,
अदला बदली चल रही है.
काही मुलं किल्ल्यावरच्या बाटल्या गोळा करत होते, तर मीही त्यांना मदत करत अडचणीच्या जागेतील बाटल्या काढून दिल्या.
तर तो बघून आम्ही पुढे चाललोय. तोफेपासून पुढे आल्यावर हे इथं एक घर लागतं. तर या ठिकाणी दोन तोफा देखील ठेवलेल्या आहेत. काय झाडी, काय डोंगर, काय आटील, समजाव काय. तर आता आम्ही भजे घेतलेत. तर मित्रांनो, आम्ही आता इकडे हॉटेलमध्ये भजे वगैरे खाल्ले आणि त्याच्या शेजारी हे टिळक निवासस्थान आहे. या ठिकाणी एक तोफ आहे आणि इकडे एक तोफ आहे.
मागच्या बाजूला लोकमान्य टिळकांचं निवासस्थान आहे व त्यांचा येथे एक पुतळा देखील आहे. लोकमान्य टिळकांविषयीची माहिती या ठिकाणी लिहिलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. लोकमान्य टिळकांच्या निवासस्थानापासून पुढे गेल्यावर राजाराम महाराजांच्या समाधीकडे जाण्यासाठी रस्ता आहे. ही राजाराम महाराजांची समाधी म्हणजे महाराष्ट्रातील एक देखणे स्मारक आहे. या समाधीच्या आतमध्ये एक छोटं देवीचं मंदिर आहे. या समाधीच्या मागे एक टाकी आहे. पुढे एका कड्यावर एका ठिकाणी पाणी वाहत होतं. हवा जोरात आली असता ते रिटर्न मागं उडत होतं. इथे फोटो काढून आम्ही पुढे कलावंतीन बुरुजावर पोचलो. कलावंतीन बुरुजावर येणारी जोरदार हवा आणि त्यासोबत वाहत येणारे ढग बघण्यासारखे होते. सर्व धुकं क्लिअर झाल्यावर गडावरचं वातावरण बघण्यासारखंच होतं.
मित्रांनो, तानाजी मालुसरे आणि त्यांच्यासोबतचे मावळे हा कडा चढून वरती आले होते.
तो कडा चढायला कसा होता हे पण बघा. इथून पुढे आम्ही गडाचा पुढचा भाग बघायला निघालो. इथून पुढची व्हिडिओ काढता नाही आली, त्याचं कारण ऐका.
तर मित्रांनो, या ठिकाणी कोणतरी ना मधमाशा उठवल्यात, त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास होतोय. त्यामुळे मधमाशा मागं लागतात सगळ्यांच्या. मधमाशा आले की तुझ्या मागं?
आमच्या मागं लागल्या त्या, आम्ही पळून पळवल्या त्या.
मला मागच आवाज दिला तो, इकडे इकडे, मी इकडून आलो पण या साईडला होतो.
तेव्हा सगळे केस बिस पकडत चाललेत, कानं बिनं. चला खाली. हा कोणता कल्याण दरवाजा आहे ना? इथं उठलेल्या आहेत का माशा? तर मित्रांनो, हा कल्याण दरवाजा आहे, हा त्याच्यावरचा बुरुज. या ठिकाणी हॉटेल चालकांकडून एक गोष्ट कळाली, मधमाशा कानाला टेकल्यावर जेवढा आपण त्यांना झटकू तेवढ्या त्या जास्त चावा घेतात. माझ्या देखील कानाला माशा येऊन टेकत होत्या. कानाला माशा टेकत असताना मी त्यांना झटकलं नाही, त्यामुळे त्या थोडा वेळ कानाभोवती फिरून निघून गेल्या व पुढे आम्ही कल्याण दरवाजा बघायला गेलो. खालच्या साईडच्या कल्याण दरवाजाला लोखंडी पट्ट्या होत्या, त्या दगडांच्या आतमध्ये खूप आतपर्यंत पॅक होत्या. या पट्ट्या दरवाजांच्या सपोर्टसाठी असाव्यात. या ठिकाणी कल्याण दरवाजा आहे, हा पहिला दरवाजा आणि याच्या पुढे दुसरा दरवाजा. आम्ही कल्याण दरवाजा बघून पुढे निघालो. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तच मासे उठलेले आहेत, सगळ्यांना रिटर्न पाठवतात आणि माशा साध्या नसून त्या आग्या मोहळाच्या आहे. गणेश, झटकू नको. इथून पुढे तानाजी मालुसरेंच्या समाधीपाशी गेलो. याच ठिकाणी तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले होते. फायनली आमचा गड बघून झालाय, आता परतीच्या प्रवासाला लागलोय. किल्ल्यावरून गाडी घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो असता पूर्ण रस्त्यात ट्रॅफिक जाम झाली होती. किल्ल्यावरून खाली जायला आम्हाला जवळपास 2 तास लागले. खूप डेंजर ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि वरच्या गाड्या खाली येत नाही आणि खालच्याही वर जात नाही. तर आता थोडं मोकळं गेलं आहे रस्ता. मित्रांनो, फायनली आम्ही ट्रॅफिक जाममधून बाहेर निघलेलो आहे. या पूर्ण रस्त्यावरून वाफ निघतीये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.